नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक 21 मार्च 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे एकूण 185 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला 1500 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर मोठा कांदा 1300 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज कांद्याला 1100 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तसेच मीडियम साईज कांदे 900 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले गेलेत. गोल्टा कांदा 800 रुपयांपासून 900 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी कांद्याला 700 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. तर चिंगळी कांदा 500 रुपयांपासून 600 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि जोड कांद्याला 400 रुपयांपासून 500 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.